बर्बाद होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी ही लक्षवेधी आहे असं माझं मत आहे. कारण मुंबईपुरता जरी विषय नाही, महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा मोठा सुगंधित तंबाखू, गुटखा वगैरे अध्यक्ष महोदय, आपल्या तिथे फार आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कॅन्सरचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं आणि त्यातलं मोठा जर काय प्रकार असेल तर तो सुगंधित गुटखा हा आहे. अध्यक्ष महोदय, गुजरात मार्गे सर्रास महाराष्ट्रामध्ये हा विक्री केला जातो. अहो, हा भयंकर मोठा प्रकार आहे.
आहे ना, त्याच्यावर भयंकर
गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हा सगळा गुटखा येतोय, गुजरातमधून येतोय. सापडलेले अनेक धागेदोरे गुजरातपर्यंत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, एक तर याच्यावरची बंदी उठवा, दहा हजार कोटी रुपये येतील, पण हे नाही रोखू शकत तुम्ही, कारण सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक पॉलिटिशियन आहेत. मी आपल्याला नाव नाही घेऊ शकत, हप्ते चाललेत. मी सांगा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगावं, पोलिसांनी जर मनात आणला एक सुद्धा गुटख्याची पुडी विकू शकत नाही, एक सुद्धा. तुम्ही जस्त्याने जा, कुठे बसा, खटकन गुटखा मिळतो.
प्रश्न विचारा,
माझा एवढंच विनंती आहे. प्रश्न स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, फार मोठा गंभीर विषय आहे.
प्रश्न विचारा आपण.
विदर्भामध्ये असेल, मराठवाड्यात असेल, अनेक लोक मरतायत, याच्यामध्ये मृत्युमुखी होत आहेत. म्हणून एक तुम्ही अँटी नार्कोटिक्स वगैरे सगळं जरी काही झालं तरी यावर खरं तर हा गुटखा महाराष्ट्रात सर्रास विकतो आहे, म्हणून हे सगळे उपाययोजना फेल होत आहेत. म्हणून आपण यापेक्षा अधिक कारवाई करणार का? खरं म्हणजे गुटखा विक्री करणाऱ्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स हा प्रोव्हिजन असली तरी लगेच सुटले जातात. म्हणून काही कडक उपाययोजनेसाठी कायद्यात सुधारणा करणार आहात का?
मंत्री महोदय प्लीज, दोन एकत्रित उत्तर द्या.